हाय हॅलो नमस्कार ड्रीम लाईफ पोयम या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या कवितेचं नाव आहे मोठं होणं स्पृहा जोशींनी खूप छान पद्धतीने मोठं होणं हे आपल्या कवितेतून मांडलेलं आहे चला तर मग सुरुवात करू कवितेला मोठं होणं म्हणजे नेमकं काय डोळ्यामधली का? चमक हरवत जाणं सौंदर्याचं लेणं हळूहळू झिजत जाणं जाणाऱ्या प्रत्येक क्षणासोबत कणाकणाने विकल होत जाणं की एका एका गात्रासोबत स्वतःच नकळत विजत जाणं मोठं होणं म्हणजे नेमकं काय तुरुंगातल्या कैद्यासारखी अशी एकाकी होरपळ म्हणजे मोठं होणं की, मोठ की कोणत्याही बदलांना स्वीकारण्याची तयारी नसलेल्या शरीर मनाची सतत समजूत काढून येणारी मरगळ म्हणजे मोठं होणं खरंच मोठं होणं म्हणजे नेमकं काय जाणवत राहतात आतून गोठलेल्या भावनांचे विलग होत जाणारे पदर आणि जाणवत राहतात अखेरचे उरलेले काहीच श्वास वार्धक्याच्या शेवटच्या पायरीवर जिवंतपणीचं भूत होऊन स्वतःच स्वतःला घाबरत जगत राहतो आपण मोठं होऊन किंवा अशा जगण्यालाच घाबरत हरत, हरत हरत मरत राहतो आपण मोठं होऊन तारुण्याच्या उंबरट्यावर बालपणीची शेवटची पायरी ओलांडताना मोठं व्हायचं असं स्वप्न होतं असं व्हायचं हे नवे आता अधाशी डोळ्यांनी आपलाच भूतकाळ पाहायचा हापापलेपणे आणि मोठेपणाच्या भीतीने झरणारे डोळे चटकन पुसून टाकायचे लहानपण म्हणजे नेमकं काय याचा विचार करत